जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनेल.
जनता राज्य या न्यूज चॅनलचा.
जनता राज्य न्यूज चॅनलला.
जनता राज्याच्या.
आपला जनता राज न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल यांचं.
जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल.
जनता राज्य न्यूज चॅनल हे गोरगरीब असू दे, राजकीय विषय असू दे, जिथं क्राईम घडलेला असू दे, प्रथमतः यांचे क्राईम रिपोर्टर सगळे पोचतात आणि तिथं न्याय द्यायचं काम, समाजाच्या एक शेवटच्या घटकापर्यंत पोचून न्याय द्यायचं काम हे न्यूज चॅनलमार्फत होतो. आणि त्यांच्या दुसरा वर्धापन दिनानिमित्त त्यांच्या जनता राज्य चॅनलच्या प्रमुख आणि त्यांच्या टीमला मी शुभेच्छा देतो. असंच जनता राज्य चॅनल हे सोलापूर जिल्ह्याशी निगडीत नसून अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचं नाव लौकिक व्हावा हे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.